श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे अमावस्या. संध्याकाळपर्यंत म्हणजे अगदी रात्री बारापर्यंत अमावस्या धरली तरीही चालेल. आणि अमावस्येचा एक आज अत्यंत प्रभावी उपाय मी सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमचे पैशाची अडकलेली कामे, कर्ज, धनप्राप्ती, व्यापार वृद्धी हे सर्व काही होण्यास मदत होईल. इतका सटीक आणि छोटासा उपाय आहे, वेळ न घालता सांगणार आहे, अजिबात तुमचा वेळ घेणार नाहीये. एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये खडी साखर घालायची आहे, साधी साखर घालायची नाही, खडी साखर घालायची आहे. सोबत आपल्या डबीत अक्षता एका घ्यायच्या आहेत आणि हळद कुंकू एका डबीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर सोबत आपल्याला एक तांब्याचा दिवा किंवा कणकेचा दिवा, त्यामध्ये मोहरीचं तेल आणि दोन वातींची एक वात आणि काडेपेटी एवढं साहित्य घेऊन तुम्हाला ज्या पिंपळाच्या झाडाची नेहमी पूजा केली जाते, म्हणजे मंदिराच्या शेजारी झाड हवं, घरातलं चालेल का, कुंडीतलं चालेल का, नाही, ज्या पिंपळाची वारंवार पूजा होते, ज्या पिंपळ वृक्ष हा पूर्ण वाढलेला आहे, खूप वर्षांचा आहे, मोठं पूर्ण वाढ झालेलं झाड आपल्याला या उपायासाठी हवं आहे. सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं, शुद्ध पाणी, एकदम शुद्ध आरो असेल तुमच्या घरात आरो किंवा पिण्याचं पाणी तांब्यामध्ये तांब्या भरून घ्यायचं. आता जर लांब असेल पिंपळाचं झाड तर स्टीलच्या बाटलीमध्ये पाणी ओतून घ्या आणि तिथं गेल्यावर ते तांब्यात घाला. खडी साखर एका पुडीमध्ये घ्या, एका पुडीत हळद घ्या, एका पुडीत अक्षता घ्या, म्हणजे अखंड अक्षता, बिन तुटलेल्या, तुटक्या अक्षता नको आहेत. आणि एका डब्यात एक कणकेचा दिवा करून घ्या, डबीत छोट्या मोहरीचं तेल घ्या आणि एक काडीपेटी सोबत घ्या. इतकं साहित्य घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पहिल्यांदाच सांगते, पिरियड असेल किंवा सुतक असेल हा उपाय करता येणार नाही, मग पुढच्या अमावस्येला करू शकता. प्रत्येक अमावस्येला केला तर अत्यंत जास्त लाभ तुम्हाला या उपायाचे होणार आहेत. पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. सगळ्यात आधी पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. माझ्या पितृंना शांती दे, आजी आजोबा, आई वडील, सासू सासरे जे कोणी गेले असेल त्या सगळ्यांच्या नावानं माझ्या पितृंना शांती दे, ओम पितृदेवताय नमः असं पाच वेळा म्हणायचं आहे. ते म्हटल्यानंतर हे जे पाणी आहे, मिश खडी साखर आणि पाणी, हे त्या झाडाच्या बुंद्याशी व्यवस्थित घालायचं आहे, गोल असं घालायचं आहे. ते पाणी घातल्यानंतर त्या झाडाला हळद व्हायची आहे, कुंकू नाही, हळद व्हायची आहे. त्याच्यावर अखंड अक्षता व्हायच्या आहेत. अक्षता वाहून झाल्यानंतर तिथे तुम्ही नेलेला दिवा लावायचा आहे आणि सात प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत सात प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून दिवा लावून प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तिथली मुठभर माती एक जातानाच पिशवीण्यासोबत तिथली मुठभर माती उचलायची आहे आणि घरी आणायची आहे. घरी आणल्यावर ही माती पिवळ्या कपड्यामध्ये बांधून उद्याची उद्याच्या दिवस आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर देवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरी बरकत येऊ दे, लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, भरभराट होऊ दे. आणि अशा प्रकारे ही जी माती आहे पिवळ्या कपड्यातच बांधायची आहे. ते सगळी तयारी तुम्हाला आज आत्ताच करावी लागेल. व्हिडिओ ऐकाल तेव्हा संध्याकाळपर्यंत हा उपाय करू शकता तुम्ही. सात नंतर वगैरे करू नका, झाडाला स्पर्श करायचा नसतो. उपाय ऐकून ठेवा, पुढच्या अमावस्येला केला तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी ते पिवळ्या कपड्यातली माती जी आहे ती तिजोरी, कॅश बॉक्स, म्हणजे तुमचा व्यवसाय असेल तर कॅश बॉक्स, तिजोरी यामध्ये ती माती ठेवून टाकायची आहे. नेक्स्ट अमावस्येला ही माती त्याच झाडाखाली टाकायची आहे, दुसरी ठेवायची आहे. अशा अकरा अमावस्या हा उपाय करायचा आहे. प्रचंड धनलाभ आणि प्रचंड सगळे फायदे तुम्हाला होतील, कर्जमुक्ती होईल, अगदी भरपूर पैसा तुमच्याकडे येऊ लागेल, म्हणजे तुमचे हाल संपतील. भरपूर याचा अर्थ लाखो करोडो म्हणत नाही मी, पण तुमचे हाल संपतील, तुमचे दुःख संपेल, तुमच्या आयुष्यातले कष्ट संपतील आणि तुमच्या आयुष्याला सुखकर असे मार्ग लाभतील. बाकी अमावस्येचे अजून उपाय ऐकायचे असतील तर काल संध्याकाळचा व्हिडिओ अवश्य बघा, त्यामध्ये मी अमावस्येचे उपाय सांगितलेले आहेत. जवळ येत आहे आता श्रावण महिना. ज्यांना ज्यांना पारद शिवलिंग मी दाखवलेला आहे, इथं कडेला इमेज टाकते, ज्यांना ज्यांना पारद शिवलिंग आणि रुद्राक्षाची ओरिजिनल माळ हवी आहे श्रावण महिन्यात अवश्य घ्यावी. रुद्राक्षाची माळ पारद शिवलिंगाच्या भोवती गुंडाळावी आणि एक माळ जपासाठी घ्यावी. त्या घरामध्ये आजारपण कधीही येणार नाही, शत्रूंचा त्रास होणार नाही, घरात शांतता राहील, सगळं काही सुरळीत होईल. तर श्रावण महिन्याच्या आत प्रत्येकाने पारद शिवलिंग मागवा. हे ग्रॅमवर असतं, चांदी सोन्याप्रमाणे याचा थोडा दर असतो, मात्र याचे फायदे सुद्धा तेवढेच अनमोल आहेत. ज्यांना हवं त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पारद शिवलिंग, रुद्राक्ष माळ, कमळगट्ट्याची माळ, ओरिजिनल स्फटिक माळ, हकीकची माळ, सुलेमानी हकीकची माळ, जे काही तुम्हाला हवं ते मागवू शकता. आपल्याकडे बरकत पोटली, लक्ष्मी कुबेर पोटली, व्यवसाय वृद्धी पोटली, त्याचप्रमाणे वस वास्तू निवारण यंत्र, बगलामुखी यंत्र, शत्रू निवारण पेटी, शीघ्रविवाह पेटी, मोहिनी वशीकरण पेटी, असे अनेक प्रकारच्या गृहपीडा निवारण पेटी, अशा अनेक प्रकारच्या वस्तू आहेत. जे काही तुम्हाला लागणार असेल त्यासाठी खाली दिलेला नंबर आहे, त्याच्यावर संपर्क व्हॉट्सअपद्वारे साधावा, कॉल करू नका. व्हॉट्सअपद्वारे मेसेज करा, खाली असं लिहू नका की रिप्लाय देत नाही. जसे जसे मला व्हॉट्सअपला मेसेज दिसतात तसे तसे मी रिप्लाय करत असते. मला कुणालाही विनाकारण दुखवायचं नाही आहे, प्रत्येकापर्यंत ऑर्डर पोचवायची आहे. प्रश्न इतकाच आहे की मी ऑर्डर घेते पण मीच, ऑर्डर लिहिते पण मीच, पॅक पण मी करते.
त्याचं सगळं जे असतं ना, त्याला बबल रॅप लावणं वगैरे, पॅकिंग ते मी करते, तुमचे पत्ते मी लिहिते, त्यानंतर कुरिअरला सुद्धा मी जाते. त्यामुळं एकटी काम करत असल्यामुळं थोडा उशीर लागतो, समजून घ्या. वस्तू तुमच्यापर्यंत नक्की येतील आशा व्यक्त करते. आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर एक लाईक द्या, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.